महत्त्वाचे म्हणजे या तणनाशकाची वापरायचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या पिकातील कोणत्याही मुळांना हे किंवा पिकाला अफेक्ट करत नाही. आणि नमस्कार शेतकरी मित्रांनो, Albuck के साथ म्हणजे अल्बकसोबत या व्हिडिओमध्ये मी सागर पलन बुलढाणा टी एम आपले स्वागत करीत आहे. Albuck your alternative म्हणजेच Albuck तुमचा पर्याय असं आम्ही सांगतो. तर Albuck तुमचा पर्याय कसा? तर Albuck ही जागतिक स्तरावर आज एक अग्रगण्य आणि नामांकित कंपनी आहे, जी की आज शेतकऱ्यांसाठी नवनवीन नवनवीन तंत्रज्ञानाच्या औषधी म्हणजेच कीटकनाशके, बुरशीनाशके आणि तणनाशके ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवते आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शनसुद्धा Albuck हे शेतकऱ्यांना करते. तर शेतकरी मित्रांनो, आज त्यातीलच आपण एक तणनाशक म्हणजेच जे आज शेतकऱ्यांच्या चर्चेत आहे ते म्हणजे अल्बकचे Lufosate. या प्रोडक्टबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. अल्बकचे Lufosate यामध्ये जो घटक आहे तो आहे ग्लुफोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्के एस एल. आता हे शेतकरी मित्रांनो, हे काम कसं करते? तर ज्यावेळेस हे तणावर पडते त्यावेळेस त्या तणामधील ग्लुटामाइन सिं सिंथेसिस हे एन्झाईम रोखते आणि त्यामुळे त्या तणामध्ये अमोनियम साचते आणि त्याचे रिझल्ट हे आपल्याला दोन ते तीन दिवसात दिसतात आणि पाच ते सहा दिवसात हे तण पूर्णपणे वाळते. शेतकरी मित्रांनो, हे एक नॉन सिलेक्टिव्ह संपर्कजन्य तणनाशक आहे, जे की आपल्या पिकातील गवतवर्गीय व रुंद पानांचे तण नियंत्रित करते. अल्बकच्या लुपोसेटला पिकामध्ये वापरायचे कसे? तर हे आपण याचा वापर पिकाच्या फटीमध्ये किंवा पीक हे मोठं असेल तर त्याच्या खाली सुद्धा आपण करू शकतो तणांवरती. फक्त याची एक काळजी हे महत्त्वाचे घेणे म्हणजे मुख्य पिकावर किंवा त्यांच्या पानावर हे उडायला नाही पाहिजे. जर हे पडेल त्यावर हे शंभर टक्के त्याचं रिझल्ट दाखवते. लुफोसेटचे प्रमाण हे तुम्ही तणाच्या अवस्थेनुसार कमी जास्त वापरू शकता. याचा असा एकरी डोस हा आठशे मिली ते बाराशे मिली प्रति एकर आपण वापरू शकतो. अल्बकचे Lufosate हे कोणकोणत्या पिकावर चालते? मुख्यतः हे कॉटनमध्ये आजपर्यंत वापरलं जात होतो, परंतु आज असंख्य लाखो शेतकरी हे विविध विविध पिकांमध्ये याचे चांगल्या प्रकारे हे रिझल्ट घेत आहे. त्यामध्ये केळी, तूर, द्राक्ष, संत्रा, कापूस इत्यादी भरपूरशा पिकांमध्ये याचे रिझल्ट खूप चांगले घेत आहे. सोबतच महत्त्वाचे म्हणजे या तणनाशकाची वापरायचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या पिकातील कोणत्याही मुळांना हे किंवा पिकाला अफेक्ट करत नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे हे पर्यावरणासाठी एक खूप सुरक्षित तणनाशक आहे. पण ही अल्बकचे Lufosate वापरून हे उत्कृष्ट रिझल्ट आणि नियंत्रण आपल्या पिकांमध्ये तणांपासून करू शकता. धन्यवाद.